दिवाळी आली की खरेदीला उधाण येतं. बाजारपेठा गजबजतात, अब्जावधी रुपयांची उलाढाल होते. कापड बाजारापासून शेअर बाजारापर्यंत उत्साह ओसंडून वाहत असतो. या आर्थिक उलाढालीचं स्वरूप आणि त्याचे अर्थव्यवस्थेवर होणारे परिणाम याविषयी चर्चा करण्यासाठी आर्थिक विश्लेषक अभिजीत फडणीस आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. अभिजीतजी, 9:30च्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आणि आपल्याला दीपावलीच्या शुभेच्छा.
धन्यवाद. आपल्याला सुद्धा.
दिवाळीसारख्या सणाच्या निमित्तानं व्यवसायामध्ये आर्थिक उलाढाल फार मोठ्या प्रमाणावर होत असते आणि ही आर्थिक उलाढाल त्या अर्थव्यवस्थेवरती सुद्धा एक प्रकारचा परिणाम करत असते. तर ही आर्थिक उलाढाल नेमक्या कशा स्वरूपाची होते आणि ह्या आर्थिक उलाढालीचे जे महत्त्व आहे किंवा त्याचा जे एकंदर जो परिणाम आहे तो अर्थव्यवस्थेवरती कसा दिसून येतो, कशी ती फायदेशीर ठरते अर्थव्यवस्थेला?
दिवाळी हे एक असं पर्व आहे की जे संपूर्ण देशभर साजरं केलं जातं आणि त्यामुळे अर्थातच आपण सर्व आणि त्याचप्रमाणे व्यावसायिक, उद्योजक सगळेजण ह्या पर्वाकडे अतिशय उत्सुकतेने बघत असतात की ह्यावेळेला विक्री किती होईल आणि आपल्या दृष्टीने खरेदी आपण काय करू.
अगदी
वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी ह्या पर्वात केली जाते. त्याच्यामध्ये अगदी सोन्यापासून घरापर्यंत आणि आपल्याला नित्य लागणाऱ्या वस्तूंपासून फटाक्यांपर्यंत अशा सगळ्याच वस्तूंची खरेदी विक्री ह्या काळात होत असते. आणि त्या दृष्टीने अर्थव्यवस्थेत कसं काय चालू आहे ह्याचा एक तो मापदंड असतो.
बरोबर.
गेल्या वर्षीच्या दिवाळीपेक्षा यावर्षी वृद्धी किती झाली ह्याबद्दल सगळेजण उत्सुक असतात आणि त्यामुळे जर विक्री चांगली झाली तर येणाऱ्या काळात सुद्धा त्या विक्रीचं परिमाण हे चांगलं राहील अशी एक साधारण ठोकताळा किंवा अपेक्षा लोकांची असते आणि त्यामुळे ह्या पर्वाचं अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्व आहे. अर्थातच ज्या वेळेला आपण वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी अधिक प्रमाणात करतो त्यावेळेला त्याची चालना उद्योगाला मिळत असते, परंतु त्याला त्याच्या आधीपासून तयारी करायला लागते.
अगदी
साधारण आपलं पीकमान कसं आहे, साधारण अर्थव्यवस्थेची गती कशी आहे याचा अंदाज बांधून आपलं उत्पादन किती व्हायला पाहिजे ज्यामुळे अकारण स्टॉक पडून राहू नये अशा प्रकारची भूमिका त्यांना घेऊन तयारी करायला सुरुवात 2 महिन्यापासून आधीपासूनच करायला लागते आणि त्याचा परिणती ही ह्या पर्वामध्ये होत असते.
अगदी बरोबर. आपण बघतो की आजच्या आधुनिक काळामध्ये ऑनलाईन व्यवहार सुद्धा अगदी मोठ्या प्रमाणावरती होत असतात. पूर्वी त्याचं प्रमाण कमी होतं, पण जसं आधुनिकीकरण होत गेलं, संगणकीकरण होत गेलं मुख्यत्वाने, तर या संगणकीकरणाच्या माध्यमातून, संगणकाच्या माध्यमातून ऑनलाईन खरेदी किंवा विक्री मोठ्या प्रमाणावरती होत असते.
हो, खरं आहे.
त्याबद्दल काय सांगा?
आपण म्हणाल तसं संगणक, आताचा जो मोबाईल आणि त्याचबरोबर ऑनलाईन पेमेंट्स ह्या तीन गोष्टींचा संयोग म्हणजे आपल्याला हे संपूर्ण जे व्यवहार दिसतात ऑनलाईन व्यवहार ह्याच्यामध्ये आपल्याला त्याची परिणती झालेली दिसते.
अगदी ऑनलाईन व्यवहार, बरोबर
खूप मोठ्या प्रमाणावरती त्याला गती आलेली आपल्याला दिसते. आणि ह्या वेळचं वैशिष्ट्य असं की केवळ मोठ्या शहरांप्रती हे व्यवहार मर्यादित न राहता ज्याला आपण टायर 2 आणि टायर 3 सिटीज म्हणतो, म्हणजे कमी आकाराच्या 10 लाख किंवा त्याहून कमी असलेले आकारमान असलेली शहरं, ह्याच्यामध्ये सुद्धा हे विक्रीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढायला लागलेलं दिसत आहे.
बरोबर.
याचा अर्थ एका प्रकारे संपूर्ण देशामध्ये त्याचा एक परिणाम होतोय आणि त्याचे होणारे परिणाम सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्याचबरोबर अधिकाधिक ज्याप्रमाणे मोबाईलमधनं पेमेंट्सची सुविधा लोक वापरायला लागतील आणि इंटरनेटचा वापर ह्या स्मार्टफोनच्या माध्यमातून अधिक जसा वाढेल तसं तसं ह्याचं प्रमाण हे वाढतच राहणार आहे. आणि हे एका प्रकारे सकारात्मक पाऊल आहे, कारण एखाद्या वस्तूला मी घेण्यासाठी कुठेतरी दूर प्रवास करून जाण्यापेक्षा घर बसल्या जर मला त्या वस्तूचं लुक अँड फील, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो आपण, ते जर घेता आलं आणि येणाऱ्या काळामध्ये कदाचित स्पर्शसुद्धा आपल्याला जर घेता आला तर मला हे खरेदी करणं अतिशय सुविधाजनक होतं आणि म्हणूनच त्याचं महत्त्व हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे.
बरोबर. अगदी. <laughs> बरोबर. अगदी. बरोबर. बरोबर. शेअर बाजार हे हल्ली एक आर्थिक उलाढालीचं महत्त्वाचं केंद्र आपण मानतो आणि बलिप्रतिपदा म्हणा किंवा काल झालेलं लक्ष्मीपूजन या अनुषंगानं बघायला गेलं तर शेअर बाजारासाठी दिवाळी ही अत्यंत महत्त्वाची असते. तर कशा प्रकारे <laughs> नक्की ते महत्त्व असतं त्यांना?
ते महत्त्व अशासाठी असतं की संपूर्ण व्यापारी वर्ग हा विक्रम संवत हे कालगणना मानत असतो आणि ही जी कालगणना होते ही दिवाळीच्या पाडव्याच्या संदर्भात असते आणि त्यामुळे त्यांच्या दृष्टीने हा पहिला दिवस असतो आणि म्हणूनच लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने चोपडी पूजन करून आपले व्यवहार सुरू करून आणि आजही सकाळी ते व्यवहार करून शेअर बाजारात नाही परंतु इतर व्यवहार करून ते नवीन वर्षाला सुरुवात करत असतात.
अगदी. बरोबर. बरोबर.
हे आज सुटीचा दिवस असल्यामुळे शेअर बाजार मुद्दामून लक्ष्मीपूजनाच्या तेव्हा खुला ठेवला जातो, त्याची वेळ बदलून, आणि त्या दरम्यान ते व्यवहार आपले सुरू करतात आणि एका प्रकारे नववर्षाची रुजवात करतात असं म्हणता येईल.
बरोबर. बरोबर. बरोबर.
शेअर बाजार हा एका प्रकारे अर्थव्यवस्थेचा मापदंड म्हणून आपल्याला त्याच्याकडे बघता येईल की शेअर बाजार तेजीत असेल तर साधारण अर्थव्यवस्था ही हळूहळू अतिशय चांगल्या प्रकारे वाटचाल करते असं आपण म्हणू शकतो. काल अर्थात बघितलं तर त्याच्यामध्ये खूप काही मोठं चढ उतार काही झालेलं दिसलं नाही. ह्याला कारण असं आहे की गेल्या वर्षीच्या म्हणजे 2016च्या अर्थसंकल्पानंतरच बाजार हा बऱ्यापैकी वरती गेलेला आहे, 20% अधिक वरती गेलेला आहे आणि इंग्रजीमध्ये ह्याला कन्सॉलिडेशन फेज म्हणतात, म्हणजे एका प्रकारे स्थिरतेकडे तो काही काळ वाटचाल करतो आणि मग पुढचा टप्पा जो वरती जाण्याचा असतो त्याच्याकडे पुन्हा वाटचालीला सुरुवात करतो.
बरं.
त्याचबरोबर जगामध्ये इतरही काही घडामोडी चालू आहेत, त्यामुळे थोडा सावध पवित्रा काल बाजाराने घेतलेला दिसतो आपल्याला.
बरोबर. कुठलीही आर्थिक उलाढाल म्हटलं, व्यवसाय म्हटलं की भांडवल त्याच्यामध्ये खेळतं राहणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं, नाही का?
अगदी खरं आहे.
तर हे भांडवल जेव्हा खेळायला लागतं किंवा खेळलं जायला पाहिजे असं आपण म्हणतो, दिवाळीच्या सारख्या सणाच्या दिवशी किंवा या कालावधीमध्ये जेव्हा हे भांडवल खेळतं राहतं तेव्हा नेमका त्याचा फायदा बाजारपेठेला कशा प्रकारे होऊ शकतो?
हो, कसं होतं की दिवाळीच्या सणाच्या तयारीसाठी उत्पादक, त्याचबरोबर हे जे वेगळ्या प्रकारचे विक्रेते असतात हे आपल्याकडे माल साठवायला सुरुवात करतात, ज्याला आपण इंग्रजीमध्ये इन्व्हेंटरी किंवा स्टॉक म्हणतो.
बरं.
आणि हे जेव्हा त्याच्यात ते पैसे गुंतवायला लागतात त्यावेळेला भांडवलाची गरज भासते, म्हणून त्यावेळेला त्यांनी मोठ्या प्रमाणावरती कर्ज उभी करून ही व्यवस्था ते करतात आणि आतुरतेने ह्या सणाची ते वाट ह्याच्यासाठी बघत असतात की सगळे जे अडकलेले भांडवल किंवा पैसे आहेत ते ह्या सणाच्या वेळेला ते मोकळे होतात आणि त्यातनं ते आपली कर्ज परत करणं, व्याज देणं आणि उरलेला नफा आपल्या ताब्यात घेणं, अशा प्रकारचा व्यवहार त्यांच्याकडनं होतो आणि त्यामुळे ते अतिशय उत्सुक असतात.
बरोबर. अगदी. अगदी. बरोबर. बरोबर. बरोबर.
तर त्या दृष्टीने आपण असा विचार करू शकतो की हे जे काळ आहे, हा पर्व जे आहे, या पर्वामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती व्यवहार होतात आणि ह्या जो अडकलेला पैसा आहे तो मोकळा होतो आणि त्यामुळे त्याचं एक महत्त्व ह्या व्यापाऱ्यांच्या किंवा उद्योजकांच्या दृष्टीने फार असतं.
बरोबर. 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 हा झाला व्यापाराचा भाग, म्हणजे व्यावसायिकांचा, व्यापाऱ्यांचा भाग झाला.
बरोबर.
दुसरीकडे आपण सर्वसामान्य माणूस म्हणतो, तो दिवाळीमध्ये अतिशय त्याला एक काय म्हणूया, त्याला एक पर्वणी असते, सण असतो आणि तो वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आखत असतो.
हो हो हो,
तर त्याच्या क्रयशक्तीवरती एकंदर ह्या दिवाळीच्या सारख्या सणाचा परिणाम कसा काय होऊ शकतो?
बरोबर. तर क्रयशक्ती कशात नाही तर आपला जो नित्य जो पगार असतो, पण त्याचबरोबर ह्याच काळामध्ये विशेषतः कंपन्या कामगार वर्गाला पगार देण्याचं मुद्दामून योजतात.
अगदी.
त्याचा हेतू असा की त्यानिमित्ताने त्यांना ते पैसे उपलब्ध व्हावेत. केवळ औद्योगिक कामगारच नव्हे तर अगदी घरकामगारांना सुद्धा आपण अद्रेखून दिवाळीच्या आधीच हा पगार देतो की ज्या अन्वये त्यांच्या हातामध्ये ती क्रयशक्ती राहावी.
बरोबर. बरोबर.
आणि त्याचबरोबर हे जे पर्व आहे ते दानाचं पर्व आहे, हे पर्व जे एकमेकांना भेटी देण्याचं पर्व आहे आणि त्यामुळे पैशाची उलाढाल ही अधिक प्रमाणामध्ये होते, ज्याचा एक सकारात्मक परिणाम आपल्याला दिसत असतो.
बरोबर. सोशल मीडिया हल्ली एक फार महत्त्वाची भूमिका बजावत असतं सगळ्याच बाबतीमध्ये. आपण बघितलं एक मला वाटतं गेले 10-15 दिवस सोशल मीडियावरनं चीनी वस्तूंवरती बहिष्कार टाका किंवा चीनी वस्तूंचा वापर कमीत कमी करा अशा प्रकारचं एक आवाहन केलं गेलं.
हो,
मला वाटतं त्याला प्रतिसाद चांगला मिळाला असं अहवाल सांगतायत, बरीचशी माहिती जी पुढे येते. शिवाय गेली 10 वर्ष जनजागृती होते, फटाक्यांचा वापर कमी करा, त्याच्यामुळे प्रदूषण होतं, पर्यावरणाची हानी होते, त्याचेही सकारात्मक परिणाम दिसत आहेत. तर एकंदर आर्थिक व्यवसाय, आर्थिक उलाढाल या अनुषंगानं या दोन बाबींकडे तुम्ही कसं पाहाल?
जो पहिला विषय आपण घेतलात की ज्याच्यामध्ये चीनी वस्तूंचा वापर कमी करावा, तर एक प्रकारचा हा भावनात्मक असं आव्हान होतं.
बरोबर.
स्वदेशी हा विषय आपल्या देशात तसा जुना आहे, 100 वर्षाहून अधिक तो आहे.
बरोबर. बरोबर.
चीनी वस्तूंचा वापर कमी करून जेवढा आपण स्वदेशी वस्तूंचा वापर करू ते अधिक आपल्या देशाच्या दृष्टीने मेक इन इंडिया आणि त्यातनं रोजगार निर्मितीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असतं.
बरोबर.
मला एक छोटीशी गोष्ट आठवते, त्याचा मी मुद्दामून उल्लेख करू इच्छितो की माझी आई शाळेत असताना, म्हणजे एवढ्या वर्षांपूर्वीची गोष्ट, जवळजवळ 65 वर्षांपूर्वीची, की तिच्या वर्गामध्ये एक जपानी मुलगा होता आणि तो एक जपानी पेन वापरत असे की ज्याच्यामुळे त्याचे हात बरबटत असत.
बरं.
परंतु हा पठ्ठ्या त्याला सगळेजण म्हणत असत की अरे हे तू पेन का वापरतोस, हे तर एवढे तुझे हात खराब होतात. नाही म्हणतो की हे जपानी पेन आहे. ही जी एक राष्ट्रभावना त्याच्या एवढ्याशा चिमुकल्या मुलामध्ये होती, ती भावना आपल्यामध्ये जर प्रकटली तर ह्यातनं रोजगार निर्मिती आपल्या देशामध्ये होईल.
अगदी.
हा मोठा विषय आहे.
बरोबर.
म्हणजे एखादी इलेक्ट्रिक पंटी वापरायच्या ऐवजी जर आपण मातीची पंटी वापरली तर कुठल्या तरी गरीब माणसाला त्यातनं रोजगार निर्माण होणार आहे आणि ही भावना फार महत्त्वाची आहे.
बरोबर. अगदी.
त्यातनं किती परिणाम होतो आर्थिक दृष्टीने ह्याच्यापेक्षा सुद्धा राष्ट्रभावना म्हणून त्याचं महत्त्व आहे.
बरोबर. बरोबर.
तुम्ही जो दुसरा उल्लेख केला तो म्हणजे फटाक्यांचा, की आज लोक जागृतीमुळे हळूहळू या फटाक्यांपासून दूर जाऊ इच्छित आहेत.
त्यातनं अर्थात रोजगारावरती काही प्रमाणात परिणाम होईल, नाही असं नाही, परंतु आपल्याला नेहमी राष्ट्राचा विचार करायला लागतो एका विशिष्ट छोट्या घटकापेक्षा.
अगदी
आणि जर त्याच्यातनं लोकांचं जीवन हे अधिक सुसह्य होणार असेल, प्रदूषण टळणार असेल, वेगवेगळ्या निकषांवरती ते अधिक चांगलं असेल हवेच्या, तर त्या दृष्टीने आपण पावलं टाकणं हे अनिवार्य आहे. आणि लोकांनीच जर तो सहभाग घेतला स्वतःहून आणि फटाक्यांपासून दूर राहिले तर तात्कालिक परिणामावरती सरकारने काहीतरी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. परंतु या दृष्टीने आपण पावलं एक समाज म्हणून टाकणं हे मला तरी असं वाटतं की हे अतिशय आवश्यक आहे.
अगदी नक्कीच. अभिजितजी, तुम्ही आज आलात आणि अतिशय छान मुद्दे मांडलेत आणि अगदी छान विश्लेषण त्याचं करून सांगितलं. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडला की काही ठिकाणी भावनात्मकदृष्ट्या बघावं लागतं, म्हणजे व्यवसाय भावनेवरती चालत नाही तरीसुद्धा आपण जो मगाशी मुद्दा घेतला फटाक्यांचा म्हणा किंवा चीनी वस्तूंचा म्हणा, भले चीनकडनं आपल्याकडे जे आयात होते आणि चीनचा एकंदर जो व्यापार आहे त्या व्यापारामध्ये त्यांचं ते नगण्य स्थान असेल, आपण जी त्यांच्यावरती बहिष्कार घातला किंवा वापर कमी केला, पण आपला संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला हे त्यांच्याकडनं जे अहवाल आले किंवा त्यांच्या राष्ट्रीय वृत्तपत्रांनी मुखपत्रांनी जे सांगितलं त्यांनी आगपाखड केली या गोष्टीवरती, याच्यात जे आलं म्हणजे आपल्याला जो संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा होता तो संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला गेला आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हो हो, बरोबर, खरंय खरंय खरंय, पोचला. हो,
आपण जी म्हणतो राष्ट्रभक्तीची भावना किंवा काय, ही ती आहे, म्हणजे ती उगाच अंधानुकरण नाही किंवा अंध राष्ट्रभक्ती नाही आहे.
खरंय, बरोबर बरोबर बरोबर
आणि कुठलाही व्यवसाय करताना पहिलं समाजहित आणि राष्ट्रहित हे जपलं गेलं पाहिजे, हा सुद्धा मुद्दा आज आपल्या चर्चेतून पुढे आला आणि तो अत्यंत स्वागतार्ह आहे, अनुकरणीय आहे.
बरोबर, हो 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 हो,
आज आपण आमच्या 9:30च्या बातमीपत्रात आलात, मनपूर्वक आभार.
धन्यवाद.